चार. पुणे येथील पर्वती सत्याग्रह प्रकरण. गेल्या ऑगस्ट महिन्याच्या सत्तावीस तारखेला रा. ल. ब. भोपटकर यांनी पर्वती येथील देवस्थानाच्या पंचांना देवस्थानाच्या आवारात स्पृश्यास्पृश्य भेदभाव यंदापासून नष्ट करावा व सर्व देवस्थान व देवता सर्व हिंदुधर्मीयांना खुल्या कराव्यात व त्यांच्या धन्यवादाचे धनी व्हावे, अशी एका जाहीर पत्राच्या द्वारे विनंती केली. हे पत्र रा. भोपटकर यांनी पुणे येथे ब्राह्मण वर्गांनी चालविलेल्या अस्पृश्यता निवारण मंडळातर्फे लिहिले होते असे समजते. कोठेच काही नसताना एकाएकी सोवळ्या लोकांच्या काळजाला हात घालणारी अशी ही मागणी अस्पृश्यता निवारक मंडळाने केलेली वाचून आम्हास मोठाच अचंबा वाटला आणि चौकशीअंती असे समजले की पत्र लिहिण्यापूर्वी पुणे येथे राजकारणात वावरणाऱ्या काही ब्राह्मण गृहस्थांनी महाराष्ट्रातील आपल्या जातभाईंची अस्पृश्यता निवारण संबंधी आपणास काय करता येईल याचा विचार करण्याकरिता एक खाजगी बैठक भरविली होती व त्या बैठकीत ज्यांनी ज्यांनी आपापल्या ठिकाणची देवळे अस्पृश्यांना खुली करण्याचा प्रयत्न करावा असे ठरविण्यात आले होते. रा. भोपटकर यांनी लिहिलेले पत्र सदरहू बैठकीतील ठरावाचाच परिणाम असावा, असा आमचा तर्क आहे. कसेही असो, अस्पृश्यता निवारक मंडळाने एक जबर कार्य आपखुशीने व जाणूनबुजून आपल्या उरावर घेतले हे हे निर्विवाद आहे व त्याच्या निष्पत्तीकडे सर्व लोकांचे डोळे साहजिकपणे लागून राहिले होते. बराच काळ लोटला तरीपण पर्वतीच्या पंचांनी वरील मागणीस काही एक उत्तर न देता मुग्धता स्वीकारली. पंचांकडून काहीच उत्तर येत नाही असे पाहून पुणे येथील अस्पृश्य वर्गानेही आपणास पर्वतीचे देवालय खुले असावे अशी प्रत्यक्ष मागणी केली. त्या मागणीला दुजोरा मिळावा म्हणून पुणे येथील युवक संघानेही विनंतीवजा पत्र लिहिले. तरीही पंचांना वाचा फुटली नाही. या मुग्धतेचा अर्थ पंच आपल्या मागणीस कबूल नाहीत असे जाणून पुणे येथील अस्पृश्य वर्गातील पुढाऱ्यांनी आपली मागणी तडीस नेण्यासाठी जरूर तर आपण सत्याग्रह करू अशी जाहिरात दिली. तरीपण पर्वतीच्या पंचांनी हू का चू केली नाही. अखेर तारीख दोन दहा एकोणतीस रोजी पंचांनी अस्पृश्य वर्गातर्फे स्पष्ट खुलासा तीन दिवसाचे आंत करावा अशी जाहीर नोटीस देण्यात आली. या थराराला जेव्हा गोष्ट केली तेव्हा अर्थात पंचांना स्तब्ध बसणे अशक्य झाले आणि म्हणून त्यांनी तारीख आठ ऑक्टोबरच्या केसरीत आपला खुलासा जाहीर रीतीने सर्वांना कळविला.
त्यात सदरहू देवस्थान पंचकमिटीच्या खाजगी मालकीचे आहे. ज्या श्रीमंत बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे यांनी ते बांधले ते ते त्यांनी आपल्या खाजगी खर्चाने बांधले. त्यात अस्पृश्य वर्गास ते हिंदुधर्मीय असले तरी इतर उच्चवर्णीय हिंदुवर्गाला देवळात जेथवर जाता येते तेथवर जाण्याचा हक्क नाही व तशी आजपर्यंत वहिवाटही नाही व सदरहू देवस्थानाची व्यवस्था पंचकमिटीकडे ट्रस्टी या नात्याने असल्यामुळे मूळ संस्थापकाच्या हेतूबाहेर कोणतेही कृत्य करण्याचा कोणत्याही पंचास बिलकुल अधिकार पोहोचत नाही अशी कारणे देऊन आपल्याला ही मान्य करता येत नाही म्हणून सांगितले. हा खुलासा प्रसिद्ध झाल्यानंतर पुण्यातील अस्पृश्य वर्गाला सत्याग्रहाचा उपाय अंमलात आणणे प्राप्त झाले व त्याप्रमाणे त्यांनी गेल्या महिन्याच्या तारीख तेरा रोजी पर्वती येथे सत्याग्रह केला. पुणेरी कर्मठांची गुंडगिरी. या सत्याग्रहात विरुद्ध पक्षाच्या तर्फे कोणते कोणते अनन्वित प्रकार घडले ह्याचे निरीक्षण केले असता पुणे म्हणजे एक बदमाशांचा अड्डा व लबाडांची पेठ आहे असेच म्हटले पाहिजे. पुण्याच्या सत्याग्रहात काय ते शंभर ते एकशे पन्नास लोकच होते. एवढ्याशा अल्पसंख्याक बलावर इतक्या मोठ्या कार्याची उभारणी करण्याचे साहस करणाऱ्या पुण्याच्या अस्पृश्य लोकांवर हात टाकण्याऐवजी त्यांचे कौतुक करणेच योग्य झाले असते. शिवाय हा सत्याग्रह अगदी शांततायुक्त होणार आहे असे पूर्वीच जाहीर झाले होते. सत्याग्रहात येणाऱ्या लोकांनी हातात काठ्या घेऊ नयेत व छत्र्या देखील घेऊ नयेत अशी एक अट घालण्यात आली होती व ती अक्षरशः पाळण्यातही आली होती. असे असता शंभर ते एकशे पन्नास सत्याग्रही लोकांना नामोहरम करण्यासाठी पाच सहा हजार अस्पृश्य लोकांचा जमाव गोळा करून सत्याग्रही लोकांवर हात टाकावयास लावून त्यांच्यावर सत्याग्रही लोकांवर हात टाकावयास लावून त्यांच्यावर दगडांचा, विटांचा व वाहनांचा वर्षाव करावयास सांगून प्रतिकार न करण्याचा निर्धार ज्यांनी पूर्वीच जाहीर केला होता अशा सत्याग्रही लोकांवर हल्ला करण्यास प्रवृत्त होणे यासारखा आसुरी प्रकार इतरत्र कोठे पाहावयास सापडेल किंवा नाही याची मोठी शंकाच आहे. या दांडगाईखोर लोकांना आमचे असे सांगणे आहे की ते अस्पृश्यांच्या सत्याग्रहाच्या बाबतीत जर सशस्त्र प्रतिकाराचा अवलंब करतील तर अस्पृश्यांच्या सत्याग्रहाच्या आजच्या भांडणाचे रूपांतर करण्यास ते कारणीभूत होतील. अस्पृश्यांचा आजचा सत्याग्रह शस्त्रसंन्यासयुक्त आहे, परंतु त्यांचे विरोधी जर प्रतिकाराच्या धोरणाचा अवलंब करतील तर अस्पृश्य लोकही आपले हक्क प्रस्थापित करण्यासाठी दगडांचा व विटांचा मार खात न बसता माणुसकी विसरून निःशस्त्र व निरुपद्रवी सज्जनांना मारहाण करणाऱ्या पाशवी वृत्तीच्या लोकांना ताळ्यावर आणण्यासाठी उलट तशाच प्रतिकाराचे धोरण स्वीकारण्याच्या तजविजीस लागतील. अप्रतिकाराच्या सत्याग्रहाचे तत्त्व महाराष्ट्रीयन अस्पृश्यांच्या तरी अंगी बाणलेले नाही. इतकेच नव्हे तर अप्रतिकारावर अवलंबून राहिल्यास आपल्या उदात्त वर्तनाला उदात्त वर्तनाला क्लैब्य समजून आपले प्रतिपक्षी आपला छळ करण्यास अधिकच प्रवृत्त होतील हेही ते विसरलेले नाहीत. तथापि हा सर्व मूळ स्वभाव बाजूस ठेवून अप्रतिकाराचे सोंग घेऊन हा सत्याग्रहाचा कार्यक्रम तडीस नेण्याचा त्यांचा मानस आहे. परंतु हे सोंग कितपत टिकेल हे सर्वस्वी त्यांच्या प्रतिपक्षाच्या वागणुकीवर अवलंबून राहील. आपल्या हल्ल्यामुळे जर्जर होऊन बहिष्कृत वर्गातले लोक मंदिरप्रवेशाची मागणी सोडून देतील अशी समजूत बऱ्याचशा धर्मभोळ्या लोकांत त्यांच्या सनातनी पुढाऱ्यांनी उत्पन्न केली आहे आणि म्हणूनच कोणत्याही प्रकारचा उपाय योजून अस्पृश्यांना बंदी करा अशा प्रकारची हस्तपत्रके पुण्यांत वाटण्यात आली. परंतु वाटेल त्या प्रकारचे अतिक्रमण करून अस्पृश्यांचा सत्याग्रह चालू देऊ नये अशी शिकवण देणाऱ्या लोकांना आम्हास असे सुचवावयाचे आहे की जे अस्पृश्य लोक आज भक्तिभावाने व हिंदुधर्माविषयीच्या आपुलकीच्या भावनेने देवदर्शनासाठी येत आहेत ते गझनीच्या महमुदाप्रमाणे मूर्ती फोडण्याची मोहीम सुरू न करोत म्हणजे झाले. पाण्याचा ओघ वळविता येईल पण तो अडविता येणार नाही. जो बांध घालून अडविण्याचा प्रयत्न करील त्याचा बांध तर फुटून जाईलच पण अडविलेले पाणी अनर्थ केल्याशिवाय राहणार नाही. अज्ञ समाजांतील गुंडांच्या शक्तीवर उड्या मारून अस्पृश्यांना हिणविणाऱ्या, त्यांचा तेजोभंग करणाऱ्या या महामूर्खांनी ध्यानात ठेविले पाहिजे की कोणत्याही शक्तीचा आसुरी रीतीने उपयोग करणे यात इतरांपेक्षा स्वतःचाच नाश अधिक असतो.